नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Hindu-Janhagruti-Samiti आणि समविचारी संघटना यांच्या वतीने संयुक्तरित्या राबवलेल्या खडकवासला जलाशय रक्षण मोहिमेची यशस्वी सांगता 30 मार्च या दिवशी करण्यात आली.
नमस्कार, पराग गोखले, Hindu-Janhagruti-Samiti. आज या ठिकाणी रंगपंचमीच्या निमित्ताने खडकवासला जलाशय रक्षण मोहीम राबवण्यात येत आहे. यंदाचं हे 22वं वर्ष आहे. गेली 21 वर्ष अव्याहतपणे Hindu-Janhagruti-Samiti असेल, पाटबंधारे खातं असेल, पोलीस प्रशासन असेल, या सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम 100% यशस्वी मोहीम अशी म्हणता येईल. या मोहिमेच्या दरम्यान आपण एकाही व्यक्तीला केमिकलचे रंग खेळून या जलाशयामध्ये उतरू दिलेलं नाहीये आणि हा जलाशय प्रदूषित होण्यापासून रोखलेला आहे. आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पाण्याची समस्या अतिशय गंभीर होत चाललेली आहे. अगदी संभाजीनगर असेल, नगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, इथे 8 दिवसांनी एकदा पाणी येत आहे. बंगलोरमध्ये तर पाणी विकावं लागत आहे अशी स्थिती आहे. पुण्यातलं जर का बघायला गेलो तर पुण्याच्या एकूण धरण साठ्यामध्ये जो पाणीसाठा आहे त्यातला फक्त 28% एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. पुरंदर तालुक्यातलं नाझरे धरण हे अक्षरशः कोरडं पडलेलं आहे आणि अशा पार्श्वभूमीवर जलाशय रक्षण मोहीम राबवणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य बनलेलं आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला पण विनंती करीन की ज्या रिसॉर्ट्समध्ये पाण्याचा गैरवापर होत असेल किंवा अन्य ठिकाणी सुद्धा कुठे गैरवापर होत असेल तर त्यांच्यावर त्यांनी कठोर कारवाई करावी. तसेच ज्या अनेक पर्यावरणवादी आहेत, समाजसेवी संघटना आहेत, त्यांनी पण आपापल्या भागामध्ये आपल्या इथल्या जलाशयाचं त्यांनी पण रक्षण करावं असं या निमित्ताने मी सगळ्यांनाच आवाहन करीन आणि आपला जलाशय हा कुठेही प्रदूषित होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यावी असं मी या ठिकाणी या निमित्ताने आवाहन करीन. नमस्कार.